नमस्कार मित्रमैत्रिणी, स्वामी समर्थ. New year सुरू होण्यापूर्वी स्वतःमध्ये हे बदल केल्यास आयुष्य बदलेल, नक्की ट्राय करा. लवकरच दोन हजार पंचवीस हे वर्ष संपणार आहे. त्यानंतर दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष सुरू होणार आहे. ज्योतिषशास्त्रात अशा काही राशींविषयी सांगितले आहे जे वेळ सुरू होण्यापूर्वीच व्यक्तीला दिसू लागतात. आयुष्यामध्ये सकारात्मकता आणणे ही एखाद्या दिवसात होणारी प्रक्रिया नसून ती एक सवय, दृष्टिकोन आणि जीवनशैली आहे. परिस्थिती प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळी असते, पण परिस्थितीकडे पाहण्याची दृष्टी सकारात्मक असेल तर जीवन अधिक सुखकर होते. सर्वप्रथम विचारांची जाणीव ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आपण स्वतःशी सतत काय बोलतो हे आपल्या मनावर खोल परिणाम करत असते. मी करू शकत नाही किंवा माझं नशीबच खराब आहे अशा नकारात्मक विचारांऐवजी मी प्रयत्न करतो, मी शिकतो आहे असे सकारात्मक विचार करायला शिकले पाहिजे. आपल्या शब्दांमध्येही शक्ती असते. जिथे शक्य असेल तिथे तक्रारींपेक्षा उपायांवर बोलणे, रागाऐवजी संयम ठेवणे आणि माफ करण्याची वृत्ती ठेवणे शिकले पाहिजे. माफ केल्याने समोरच्यापेक्षा आपलंच मन हलकं होतं. धार्मिक किंवा आध्यात्मिक मार्ग स्वीकारणाऱ्यांसाठी प्रार्थना, नामस्मरण, जप किंवा सेवा हे सकारात्मकतेचे प्रभावी साधन ठरते. यामुळे आपल्याला आधार, आशा आणि मानसिक शांतता मिळते. शेवटी हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की सकारात्मक राहणे म्हणजे प्रत्येक वेळी आनंदी राहणे नव्हे. दुःख, अपयश, अडचणी येणारच, पण त्यावेळीही हे तात्पुरतं आहे असा विश्वास ठेवणे हीच खरी सकारात्मकता आहे. हळूहळू पण सातत्याने प्रयत्न केला तर आयुष्यात सकारात्मकता नक्कीच येते आणि जीवन अधिक अर्थपूर्ण होते. आता बघूया नशीब उघडण्याची चिन्हे. गायीचे रूप. घराभोवती गायीचे आगमन किंवा रडणे हे देवी लक्ष्मीच्या कृपेचे लक्षण आहे. मोराचे आगमन. घराच्या छतावर मोर दिसणे किंवा त्याचे पंख पसरणे शुभ मानले जाते. पक्ष्यांचे घरटे. घरात पक्ष्यांचे घरटे बांधणे हे आनंदाचे आणि समस्यांपासून मुक्तीचे लक्षण आहे. पांढरे घुबड. स्वप्नात किंवा प्रत्यक्षात पांढरे घुबड पाहणे आर्थिक समृद्धी दर्शवते.
हत्तीचे दिसणे. वाटेत सोंड असलेला हत्ती दिसणे हे प्रगतीचे लक्षण मानले जाते. पहाटे तीन ते पाचच्या सुमारास उठणे हे जीवनातील मोठ्या बदलाचे लक्षण आहे. पवित्र ध्वनी. सकाळी शंख, घंटा किंवा भजन कीर्तनाचा आवाज ऐकणे शुभ मानले जाते. देवदेवता. स्वप्नात देवी देवतांना पाहणे किंवा त्यांच्याकडून आशीर्वाद मिळणे हे भाग्याचे लक्षण आहे. पूर्वज. स्वप्नात पितरांना प्रसन्न पाहणे शुभ आहे, जे नशीब बदलण्याचे लक्षण आहे. साप. स्वप्नात पांढरा किंवा सोनेरी साप दिसणे हे नशिबाचे लक्षण आहे. फूल पडणे. पूजा करताना हातात किंवा मांडीवर फूल पडणे हे प्रगतीचे लक्षण आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.